नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z police भरती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जे काही काल दिनांक 1 मे रोजी कुसळगाव SRPF बलगट क्रमांक 19चं परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही समजून घ्या तुमच्या 2024 आणि 2025 या दोन वर्षातील, म्हणजे वर्ष समजून घ्या तुमचं 2024ची त्यांनी डेट दिली आहे की 1 तारीख पहिला महिना आणि 2024 पासून तर 31/12/2025 पर्यंत या दोन वर्षातील ज्या काही SRPF बलगट क्रमांक 19साठी रिक्त पदांच्या जागा असतील त्या मागवण्यात आलेल्या होत्या. आणि त्या दोन वर्षात ज्या काही तुमच्या SRPFच्या जागा रिक्त असतील आणि मागची जी काही भरती तुमची 2023ची होती SRPFमध्ये बलगट क्रमांक 19मध्ये 19ची भरती झालेली आहे, पहिली भरती ज्याच्यामध्ये एक्झाम होते, त्याच्यानंतर 2021ची भरती, त्याच्यानंतर 2023ची भरती आणि ही जर म्हटलं तर 2024 आणि 2025 या दोन वर्षातील आणि मागच्या वर्षातील ज्या काही रिक्त जागा असतील त्या एकूण रिक्त जागा तुम्हाला SRPF बलगट क्रमांक 19मध्ये टोटल 293 जागा या रिक्त दिलेल्या आहे. टोटल जर म्हटलं तर सर्वात मोठी भरती म्हणा किंवा चांगली भरती म्हणा SRPF बलगट क्रमांक 19 कुसळगावमध्ये राहणार आहे. नवीन गट आहे तो. तर त्या ज्या काही 223 जागा आहे त्यांची मागणी मागितली होती आणि काल जी काही परिपत्रक आलं आहे त्याच्यामध्ये कास्टवाईज सर्व जागेचं काय दिलं आहे त्यांनी डिवायडेड दिलं आहे. मग त्याच्यामध्ये समजून घ्या तुम्हाला 293 जागेचं विभाजन कोणत्या पद्धतीने होणार आहे किंवा कोणत्या कास्टसाठी किती जागा येणार आहे यांची आपण आज माहिती पाहणार आहोत. याच्यामध्ये पाहून घ्या तुम्हाला दिलेलं आहे की SRPF बलगट क्रमांक 19 कुसळगाव साठी 2024 आणि 2025 मध्ये पोलीस शिपाईमध्ये जे काही रिक्त पदे असतील त्यांची सर्व माहिती दिली आहे तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला जर म्हटलं तर सर्वसाधारणमधून फॉर्म भरता येईल, म्हणजे जनरलमधून जी काही पहिली कास्ट दिली आहे SC caste दिलेली आहे, तर SC कास्टमध्ये सर्वसाधारण तुम्हाला 22 जागा दिलेल्या आहेत आणि माजी सैनिकसाठी SC कास्टमध्ये 6 जागा आणि जे काही होमगार्ड ज्यांचं 3 वर्ष होमगार्डमध्ये सर्व्हिस झालेली आहे तशा मुलांसाठी 2 जागा त्यांनी दिलेल्या आहेत. हे SC कास्टसाठी समजून घ्या तुम्हाला 22 जागा सर्वसाधारण, 6 जागा त्याच्यानंतर तुम्हाला माजी सैनिकच्या दिलेल्या आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला होमगार्डसाठी 2 जागा दिलेल्या आहे SC कास्टसाठी. त्याच्यानंतर दुसरी जी काही कास्ट राहणार आहे ती ST राहणार आहे. STचे जे काही विद्यार्थी राहणार आहेत त्यांना 13 जागा सर्वसाधारण, जे काही माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी 3 जागा आणि जे काही मुलं होमगार्ड आहेत त्यांच्यासाठी 1 जागा दिलेली आहे. VJ कास्टसाठी सर्वसाधारण मुलांना 8 जागा राहणार आहे. जे काही माजी सैनिक VJ कास्टमधून असतील त्यांच्यासाठी 1 जागा आणि होमगार्डवाल्या मुलांसाठी इथे जागा दिलेली नाही.
NTB साठी 6 जागा सर्वसाधारण, माजी सैनिक 1 जागा आणि इथे सुद्धा होमगार्डवाल्या मुलांसाठी जे काही 5% आरक्षण राहते त्यांना इथे जागा दिलेली नाही. त्याच्यानंतर NTC साठी 4 जागा, होमगार्डसाठी इथे 1 जागा दिलेली आहे आणि माजी सैनिक जे काही असतील त्यांच्यासाठी 2 जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे NTD संवर्गात जे काही विद्यार्थी येत असेल त्यांच्यासाठी 5 जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर माजी सैनिकसाठी 1 जागा आणि इकडे जर म्हटलं तर 0 जागा होमगार्डसाठी. SBC मध्ये 5 जागा सर्वसाधारण, माजी सैनिक 1, होमगार्डमध्ये 0 जागा. OBCचे जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी 33 जागा दिलेल्या आहेत. माजी सैनिक जे काही असतील OBC मध्ये त्यांच्यासाठी 8 जागा दिलेल्या आहेत आणि इकडे होमगार्डमध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी 3 जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे SCBC मध्ये दिलं आहे तुम्हाला 19 जागा, जे काही माजी सैनिक असेल त्यांच्यासाठी 4 जागा आणि जे काही होमगार्डवाले विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी 1 जागा दिलेली आहे. EWS साठी चांगल्या जागा आहे इथे 19 जागा, माजी सैनिकसाठी 4 जागा आणि इकडे जे काही गृहरक्षक दल असतील म्हणजे होमगार्ड त्यांच्यासाठी 1 जागा दिलेली आहे. एकूण जर ओपनमध्ये जर घेतो म्हटलं सर्वसाधारण बऱ्याच जागा दिलेल्या आहे तुम्हाला 50 जागा आणि ओपनमधून जर तुम्ही होमगार्डमध्ये असेल तर 4 जागा आणि जे काही माजी सैनिक असेल त्यांच्यासाठी किती जागा दिलेल्या आहे 12 जागा. तुम्ही समजून घ्या कोणत्याही कास्टमध्ये जर येत असेल, समजून घ्या तुम्ही विजे कास्टमध्ये येत असेल, विजे कास्टमध्ये असेल तुम्हाला सर्वसाधारण इथे 8 जागा दिलेल्या आहे विजे कास्टमध्ये आणि तुम्हाला इथे ओपनमध्ये सुद्धा आणखी एकूण 50 जागा मिळणार आहेत. म्हणजे टोटल तुम्हाला की नाही जी काही भरती राहणार आहे तुमच्यासाठी समजून घ्या 58 जागेसाठी राहणार आहे. म्हणजे जो काही तुमचं SRPFचं जे काही तुमचं पोलीसमध्ये फील्ड म्हणा त्याच्यामध्ये चांगली भरती म्हणा तुम्हाला SRPF बलगट क्रमांक 19 कुसळगावमध्ये दिलेलं आहे तुम्हाला. ओपनच्या 50 जागा आणि सर्वसाधारण OBCमध्ये 33 घ्या किंवा SCमध्ये 22 जागा आणि STमध्ये किती राहणार आहे 13 जागा. जागा चांगल्या राहणार आहे. जवळपास इथून 4 महिन्यानंतर इथून सर्वसाधारण 4 महिने आणखी वेळ घेऊन घ्या. 4 महिन्यानंतर समजून घ्या तुमची जाहिरात येईल आणि त्याच्यानंतर समजून घ्या तुमचं काय राहणार आहे ग्राउंड म्हणा, त्याच्यानंतर लेखी पेपर. इथून तुम्हाला 4 महिने वेळ आहे आणि 4 महिन्यामध्ये व्यवस्थित चांगली तयारी करा. आणखी जी काही समजून घे रिक्त पदांची माहिती असेल वेगवेगळ्या जिल्ह्यांची त्यांची सर्वांची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. जाहिरात तुम्हाला लगेच मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय करा, शेअर करा. जय हिंद.